पण जगाच्या इतक्या शाळेत शिकलो पण कुठंतरी आपलं ज्ञान कमी पडलं.
जाऊ दे किंवा देवानं अनमोल रत्न दिले तर तुम्हाला सांगितलंय. वंकू गेला सहावीला, दादू गेला आठवीला. त्यांचा ही प्रवास बिगर सायकलीचा आहे. 3 किलोमीटर जर एवढ्या आठवी पर्यंत आणि सातवी सहावी पर्यंत 3 किलोमीटर चालणं काय जोक नाही. ती पण रोज ती प्रवास माझ्या लेकरांनी केलाय. तर त्यांच्यासाठी काय तर घ्यायचं अशी इच्छा आहे. पण कसं आहे, कुठं ना कुठं अडचणी येत असते ती. तर ती जरी अडचण आली तर की मार्ग काढणारा आणि मार्ग दाखवणारा परमेश्वर आहे.
काय अर पावडर कमी होती म्हणून लावाय चालू केली काय?
नाही, कोणी लावली पाहू का?
नाही असू दे की, लाव लाव. बघा तर हे बघा इथं एवढी पावडर घेतली आहे, केसाला बी लावाय चालू आहे आणि तोंडाला बी लावाय चालू आहे.
ए, मी कुठे लावली की असेल तोंडाला? मला एक तर मान मला इकडं इकडं करू दे नाही मान.
मान कुठे हिला इकडं इकडं करू दे नाही बघा.
या चहा पे सगळी.
बघा की कसा चहा आहे, कोरी कंट्रीच दिसतीये.
दूध नाही वा आज सकाळी यांनी ठेवलं नाही बाबा मित्रावर दूध काढलं तसं पालत केलं.
संपलं काय?
काय सांगायचं तुम्हाला, एक दिवस म्हणजे धार काढायला सांगितलं, सगळंच बघा भुईसपाट. आता काय करता, गपचूप कोराच्या पिऊ लागतंय.
असू द्या, प्रत्येकाकडून चुका होते त्या. एक तर ते अगं ते पाणी कमी पडतं नुसते, हवाच उडती कशी
हो कुठं नाही पण हो बघ.
हाय का?
<laughs> अहो चहाच पिती वा तुम्हाला सुद्धा काय झालंय?
चहा पिती का काय करते तू? असला चहा पिते ती काय?
हा मग असलंच पिते ती बघा दोस्तांनो, या चहा प्यायला सगळीजण.
काय जर चहा पिणं मला काय बरोबर वाटत नाही बाबा.
कटाळून गेला जीव माझा ह्या कामानं.
नुसते हवाच उडती आणि चहा पितीये. लाव ही वाटी तोंडाला, एका गुडक्यात संपली पाहिजे.
गरम आहे अव चहा.
मग आ करून तोंडात होत.
गार उद्या बोला, काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही तर बघा संध्याकाळचं आता जेवणाचा बेत चालू आहे. आज आहे त्यात चपात्या.
चपात्या करते की 4-5 चपात्या.
आज आहे माझा शनिवार.
कशाच करायचं कालवण?
अंडे पिंड्याची भुर्जी बनव.
आय तुम्हाला तर तुमच्या जिभेला तर हाडच नाही. सारखं अंडीन मटण स्वाक लाव का नाही सारखं. आता बंद म्हणजे बंद. मित्रांनो ह्यांना मी सांगितलंय आता आपण बंद करूया, पण ह्यांनी म्हणते तर थांब जरा महिनाभर महिनाभर. आता महिनाभर महिनाभर किती दिवस लांब होत ते का माहिती आहे
अहो पण याला एवढं काय पाहिजे, माझा शनिवार आहे आज, मला अंडी चालते का?
मला, माहित आहे की, म्हणूनच मी उलट फिरवलं वा जात.
हा लोक सवशी फिरवते, तू उलटच दळती का दळण?
हा मी उलटच दळते.
अवघड का नाही?
काय अवघड गाणं आहे तुमचं, सारखं अवघड गाणं आहे, अवघड गाणं आहे. कायच अवघड नसतं, जे काय असतं ते सरळ असतं, ते तुम्हाला अवघडल्याने वाटतं, कळलं का?
आ?
मला काय अवघड लगत वाटत नाही. हे म्हणते आपण वशाट सगळ्यांनी घरात बंद करायचं, तर करायचं आहे मित्रांनो.
जरा अडचण आहे, एक तेवढी अडचण झाली की मग करायचं.
पण अडचण काय आहे ते पण मी तुम्हाला वशाट सोडणार आहे.
एक देवदेव आहे मित्रांनो, तेवढा देवदेव करायचा आहे. सगळेच म्हणते ती करा. आता मामाच्या आत्याच्या माघारी करावं लागतंय सांगितलेलं. ते तेवढं झालं की मग बघा आपलं एक नाम केशव, एक वर्षभर का सुद्धा नाही, एक निश्चय. काय म्हणते तुम्ही मला म्हणाही नाही वय, सांगा घे.
एक निश्चय आणि एक बोट.
अहो वाट तर नाही, सांगा घे.
काय आता तुला काय म्हणायचं होतं? तुझ्या मनातलं कसं काय मला कळायचं?
ती मनात आहे पण वाटत नाही वय.
आता काय नेमकं मनात आहे?
असं तर चहा झाला पिऊ का?
एक ठाम, एक निर्णय किंवा एका चित्तेनं फक्त भक्ती करत राहणे.
हा हा हा
हां, पाऊस पडेल का? बर बर.
तर मित्रांनो मला हे म्हणते तुझं डोळे लय मोठं आहे, तुम्ही सांगा आता डोळे मोठं आहे तर म्हणून काय काढून बाजूला टाकून देऊ का? हाय तर ते हाय तर ऍडजस्ट करायचं असते.
आता डोळ्यात काय ऍडजस्ट करायचं असतं? मोठा आहे ते बारीक करायचं का?
आता मला म्हणते बारीक करत जा, मग कसं बारीक करू डोळं सांगा? सहज तर बघितलं तर म्हणते डोळे बारीक कर, डोळे बारीक करते. असं असतं का कुठं पटतंय ह्या नाश्त्यांना सांगा बरं तुम्ही. हा
मग आता असं म्हणतो, डोळे बघ, डोळे बघ.
डोळे बघ, डोळे बघ. ते पिक्चर आहे की
अग माय, ये चहा प्यायला.
नाही माहित तुम्हाला चालत नाही चहा, कुरी कंट्री आहे तुम्ही पितच नाही चहा, मग कशाला माय चहा प्यायची म्हणायचं? आपलं आपण चहा प्यायचं, कुणालाच बोलवायचं नाही. दोस्ताला म्हणलं या मागाशी चहा प्यायला.
काय माय, तू चहा पिये पण बोलव नाही माय.
माय मी प्याकाळून गेली गा माय, काम किती आहे ते कुठलं करू, मन कसा देत नाही, तरी पण चालूच आहे तुमच्या संग काम करायला. आ
तर मित्रांनो बघा की कामं किती महाग आहेत. आज सकाळी हे आंबा आणलं 200 आणि हे आणून इथं टाकलं आणि परत गेलो आम्ही कणसं मोडायला. गुरं पाणी पाजली आणि ती आली होती वाट्यानं रान केलेली, ती बी ती आली होती ना, आम्ही दोघंच होतो. ती कणसं मोडून ठिक्यात भरून बाजूला काढली बघा.
झालं ती एकदा जरा हिट झालं गेलं डोक्यात.
हां, राडा निघाला हो, डोक्याची कीड निघाली.
मग आता हे उद्याशाला फोडून आपलं हडकू लावायचं आणि परवा दिवशी आपलं
आता आज संध्याकाळी काय, उद्या सकाळ काय, एकदमच सगळं घ्यायचं करून. आणि डेरं बी आपलं रिकाम झालेलं पाणी भरून ठेवले तर म्हणजे का ही लोणचं टाकलं तर त्यांनी वास मारून म्हणून.
पाणी म्हणजे स्वच्छ धुवून पाणी मला त्यात भरून ठेवलंय.
हां, पाणी भरून ठेवलंय,
आणि आता ती मुरू घालायच्या आधी एक दिवस धुवून 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचं खट्ट उन्हात.
2 दिवस वाळवायचं.
दोस्तांनो कशा आहेत चपात्या, या खायला करते सगळ्या शिल्ला.
चपात्या तर तुम्ही माणसाला का.
अजून कणिक मळती तर कशा आहे ते चपात्या म्हणल्यावर कशा सांगाय, कशी आहे कणिक म्हणलं तर सांगा येईल, पाताळ झाली गड झाली म्हणा येईल.
अहो काय झालं नाही, अहो मला येतंय सगळं करायला व येत नाही असं नाही. कुठल्या कामात नडली नाही कविता. शिक्षणाकडं अडाणी हाय, शिक्षणाकडं लय खरं कमी हाय मी, पण कुठल्याच नडणार नाही. हार मानायची नाही कुठल्या गोष्टीत. जिदीनं उभं राहायचं बहिणीनं. देवाचा आशीर्वाद आपल्या संग असला का नाही आणि आपल्या लेकरांची माया आपल्या संग असल्यावर मग काय पण टेन्शन नाही बघा. बिनधास्त राहायचं आणि बिनधास्त काम करायचं. काटाळ येतो व, पण काय करता, काटाळ येतोय म्हणून चालतंय का सांगा बरं.
झालं बघा, उद्याला जरा काम हलकं होतंय, कसं होतंय उद्याला पोरं येतो म्हणले ते.
आव मी ह्यांना म्हणते राहून द्या पोरं, राहून द्या.
दादूला कर म्हणाय, दादू दिवसातनं 4 वेळा फोन करतो, कधी नाही येत आहे, कधी नाही येत आहे.
अक्षरशः पोरगं काय म्हणलं, मम्मी इथं काय काम नाही, मला झोप लागणार.
ज्या वेळेस माणूस काम करतं कटाळ येतो त्यावेळेस झोप म्हणायची गरज लागत नाही हो, ऑटोमॅटिक झोप लागते. पण ज्या वेळेस माणसाला काम नसतं तेव्हा किती बी त्यांना लोळू द्या पण झोप लागत नाही.
पण ज्यावेळेस मला तसं म्हणलं नाही ते अक्षरशः मी सुद्धा गप बसली. मम्मी इथं काम नाही ग, त्यामुळे मला झोप लागणार. आणि आपल्यात काम असतंय आणि सगळं म्हणजे वेगळंच असतंय म्हणला, कशी झोप लागते काहीच कळत नाही. बघा की त्याचा जीव केवढा, लेकरू केवढं, त्याचा विचार कसा आहे, तर त्याचा ऐकून आपल्याला सुद्धा त्याच्याकडं काय तर थोडं घ्यावं असं वाटलं का नाही व, हा?
नाही, विचार त्याचं थोर आहे तर मित्रांनो.
मग तू
ते इथं होता तोपर्यंत दूध वाढायचं टेन्शन नव्हतं, सकाळचं शेण टाकायचा, मी झाडलेलं हे करायचा, वैरण गाडीवर जाऊन घेऊन यायची.
वैरणीपासून सगळे काम करते ती वय लेकरं.
ते दोघं भाऊ निम्मं काम, निम्म्यापेक्षा जास्त काम हँडल करत होती. मी जर कुठं बाहेर गेलो तर गुरं बांधायची.
का करायचा प्रॉपर्टीला 10 एकर जिमनीला का करायचंय? आपली लेकरांना संस्कार चांगलं आणि आपली लेकरं आपल्या संग चांगली असली का नाही, हीच लय मोठीपणा हाय बहिणीनं. 10 एकर आणि 20 एकर मला हाय जमीन म्हणण्यापेक्षा आमच्या लेकराला संस्कार चांगला येतं ही लय मोठा आहे. लेकरं हा गरिबीची जाण आहे माझ्या लेकराशिंदा.
गरिबीची जाण आहे हो.
जर कुठली गोष्ट त्यांना पाहिजे असेल तर ती डोळ्याकडे नुसतं बघून सुद्धा विचार करते ती. आपण जर मागितलं तर ह्याच्यापासून आपल्या बापाला काय त्रास होईल का, आपल्या आईला काय त्रास होईल का, तर मग आपण विचार करूनच गप बसायचा. अशी डोळ्याकडे बघून माझी लेकर गप बसते ती बहिणीनं. पण
आज बघा ओंकारा 6वीला जातोय ना, शिवराज 8वीला जातोय. आत्तापर्यंतचा शिक्षणाचा प्रवास त्यांचा शाळेत जाण्याचा चालत झालाय.
होय मित्रांनो, तेवढं मात्र खरं आहे बरं का.
लेकरं माझी आठवी पर्यंत चालत गेले ती.
पहिलीपासनं आठवीपर्यंत चालत गेली ती, पण आमच्याकडून साधी त्यांना सायकल भेटली नाही.
एवढ्या दिवसात एक सायकल भेटली नाही त्यांना आमच्याकडं. त्यांना आमच्याकडे पण काय चूक नाही, कारण की परिस्थिती नाजूक असली ना माणूस किती जरी माणसाला प्रयत्न केला ना तर काय शक्य होत नसतंय व. कुठंतरी अडचण येते, त्या परिस्थिती भाग पडती. दुसऱ्याचं बोलणं खायला म्हणा किंवा कुणाचं ऐकून घेणं म्हणा, परिस्थिती लय वाईट आहे.
दिवस जातील हो, राहत नाही तर. कसं आहे आता लोकांचे चार पैसे आहेत आणि तुम्हाला माहीत आहे आमच्यात काय झालं काय नाही ते, त्यामुळं कर्ज झालं होतं. कसं आहे माहीत आहे का, गरिबाला पावला गणेश डुबळकी पडतच राहते ती. कुठलं शिवायचं आणि कुठलं नाही हे कळत नाही. मोरं हेरण मागं अडवतंय. कसं जगायचं जीवन ही अवघड प्रश्न आहे.
अहो जगू घे, आपण चौघ जर संघ असल्यावर मग कशाला टेन्शन घेता?
फक्त एवढं आहे बघा, जीवाला जीवन देऊन राहते ते. आम्ही चौघ जे आहे का नाही एकामेकाला जीव देऊन राहतो. त्यामुळं जर समजा आज आपल्या घरात उदाहरण पीठ जर संपलं, दोन चपात्या होत असल्या तर चौघजण आम्ही अर्धी अर्धी खाणार, पण सुखानं राहणार.
हे त्यात लय आनंद आहे बहिणीनं, खरंच तुम्ही बघा
म्हणत नाही ती की आज आपल्याला पोट भरून नाही, मला कसं तर होतंय. अर्धी चपाती खाऊन पाणी पिलं की म्हणणार माझं पोट भरलंय, तुम्ही खावा.
एकामेकाच्या नाही तशी वेळ येऊन गेलेली व.
आधार लय मोठा आहे हो. काय वेळा असा विचार येतोय की अशी लेकरं जन्माला यायला बी किती नशीब मोठा आहे. आधार देते ती.
शांत पण नाही व, एक आधार देते ती. ते आपल्याला
अगं शानपण म्हणजे त्यांच्याकडून आज ती बोलते ती घेण्यासारखं आहे ज्ञान. आपण जगाच्या इतक्या शाळेत शिकलो पण कुठंतरी आपलं ज्ञान कमी पडलं.
जाऊ दे किंवा देवानं अनमोल रत्न दिले तर तुम्हाला तुम्हाला
तर जाऊ द्या मित्रांनो, आम्ही बोलल तेवढं थोडं आहे आणि तुम्ही ऐकल तेवढं बी थोडं आहे.
<laughs> हाय वा थोडं बहिणीनं, थोडं दिवस आहेत. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तर आहेच की आमच्या संग, की काय आहे ते चालू केलंय. असंच सपोर्ट आम्हाला सगळ्यांना राहून द्या. माझ्या वंकूसाठी, माझ्या दादूसाठी, माझी लेकरांनी ह्याने तर तुम्हाला सांगितलंय, वंकू गेला सहावीला, दादू गेला आठवीला. त्यांचाही प्रवास बिगर सायकलीचा आहे. 3 किलोमीटर जर एवढ्या आठवी पर्यंत आणि सातवी सहावी पर्यंत 3 किलोमीटर चालणं काय जोक नाही. ती पण रोज ती प्रवास माझ्या लेकरांनी केलाय. तर त्यांच्यासाठी काय तर घ्यायचं अशी इच्छा आहे. पण कसं आहे, कुठं ना कुठं अडचणी येत असते ती. तर ती जरी अडचण आली तर मार्ग काढणारा मार्ग दाखवणारा परमेश्वर आहे. त्यामुळे बघू आपल्या जर शक्तीनुसार झाली.